PDN 13007.
नाव काय तुमचं?
भागवत पांडुरंग बचाटे.
मित्रांनो, आम्ही तुम्हाला ऊसाच्या कांड्या दाखवतो मोजून किती तर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28.
28 कांड्या. आणि किती महिन्याचा ऊस आहे हो?
10 महिने.
10 महिन्याचा का? जात कोणती ऊसाची?
PDN 13007.
PDN 13007.
007.
बरोबर. अजून काय माहिती सांगता का?
माहिती, हा ऊस पाडेगाव इथून आणलेला आहे.
बरोबर, चालतंय. आणि ऊसाचा खोडवा आहे का कुठं?
हा खोडवा पण आहे आपल्याकडं आणि ही व्हरायटी साखर उतारा एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि त्यामुळं वाढ पण चांगली वाढते आणि ह्या रोग पण भरपूर प्रमाणात कमी आहेत एकदम.
ह्याचं बेणं देण्यासाठी काही संपर्क साधू शकता का?
हो, नंबर आहे ना.
हा, सांगा नंबर.
90111. हो, खोडा दाखवून संपर्क.
चाल.
राहणार सुलतानपूर, तालुका राहणार सुलतानपूर माळेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. त्याच्यानंतर फोटो मग याच्यावर. चला पुढं चला. ठीक आहे.
याला फुटवे किती तर?
एका डोळ्याला 8 ते 10 फूट आहेत टोटल.
ती मोजून दाखवा बरं.
आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे कोंब आहे.
हो का? आणि दोन कोमा.
हां,
याची लागण पद्धत कशी सांगता का?
4 बाय 2 वर एक डोळा आहे पद्धत आहे.
एक डोळा पद्धत आहे का?
हां, आपण पाडेगाव इथून ओरिजिनल बिल आहे आपल्याकडे आणि ह्याचे डोळे 5400 टोटल आणले होते आपण. टोटल सगळं त्याचे टूट 200 झाले, 4000 5200 डोळे ह्याचे आहेत.
चालतं.
10 जूनला तोडलेला आपण, लागण केले 10 जूनला. तर त्याच्यानंतर हा फुटवा फुटलेला आहे, एक डोळ्याचा फुटवा तुटलेला आहे याचा. आणि हा म्हणजे दुईकून हवा लागत नाही तरी पण आतमध्ये आहे.
हे बघा, दुईकून पण हवा लागत नाही आणि परत तिकडं पण आहे.
हां, आणि हा उसाला हिरवापणा शेवटपर्यंत कवळी लुसलुशीतपणा राहतोय.